शरद पवार यांना दगा देण्याचा प्रयत्न केला हो, पण आता तो त्यांच्याच अंगलट येताना दिसू लागला आहे ना. अहो, त्याला कारण देखील तसंच आहे. अजित पवारांची वक्तव्य हेच त्याला कारण आहेत. मित्र हो, नमस्कार. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जनतेनं चांगलाच धक्का दिला. अहो, त्यांचे होम ग्राउंड असलेल्या बारामतीतही त्यांना पराभवाचा झटका बसला, झटका. त्यामुळं अजित पवार हे विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पाऊल हे जपून टाकत आहेत. शरद पवार यांना दगा देण्याचा प्रयत्न केला हो, पण आता तो त्यांच्याच अंगलट येताना दिसू लागला आहे ना. अहो, त्यांचा पक्ष, चिन्ह सगळं काही घेतलं, पण मतदार नाही ना हो त्यांना पळवता आला, त्यामुळे बसले. बारामतीही त्यांच्या बाजूला नाही हे तर लोकसभेच्या वेळेला दिसून आलं. अहो, आतापर्यंत बारामतीत पराभव हा शब्दसुद्धा अजित पवारांना माहीत नव्हता ना. मात्र पत्नीच्या पराभवाचा चांगला धसका त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक अजित पवार बारामतीतून लढणार की नाही लढणार याबाबत अनिश्चितता आहे. अहो, त्याला कारण देखील तसंच आहे. अजित पवारांची वक्तव्य हेच त्याला कारण आहेत. नुकत्याच बारामतीमध्ये झालेल्या एका सभेत अजित पवार यांनी असंच काही वक्तव्य केलेलं आहे बघा, ज्यामुळं त्यांच्या उमेदवारीच्या बाबतीतच आता संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं अजित पवार यांनी बारामतीचं मैदान सोडलं का अशी चर्चा नव्हे, जोरदार चर्चा आत्तापासूनच सुरू झाली आहे. काही दिवसापूर्वीही अजितदादांच्या विधानाने असे संकेत दिले होते बघा, त्यावेळी देखील महाराष्ट्रात या हीच चर्चा झालेली होती. आता पुन्हा सुरू झाली. विधानसभा निवडणुकीची घोषणा आता कधी होऊ शकते, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपापल्या कामाला लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकासमोर उभे ठाकलेले आहेत. या निवडणुकीत काका पुन्हा एकदा पुतण्यावर भारी पडल्याचे संपूर्ण देशानं पाहिलेले आहे. अहो, बारामती लोकसभेची जागा तर अजित पवारांनी प्रतिष्ठेची केलेली होती. संपूर्ण ताकदीनं अजित पवारांनी जोर लावला, पण शरद पवारांनी अशी काही चक्र फिरवली की अजित पवार चारी मुंड्या चीत झाले. आपण कुठं कमी पडलो हे अजूनही अजित पवारांना समजलेले नाही बहुतेक. शिवाय आपण आजही पॉवरफुल आहोत हे शरद पवारांनी मात्र दाखवून दिलं. त्याशिवाय आतापर्यंतचा इतिहास जर पाहिला ना, तर जो व्यक्ती शरद पवारांना सोडून गेला तो पुन्हा राजकारणामध्ये कधीही स्थिर स्थावर झालेला नाही. आणि हीच पार्श्वभूमी पाहता अजित पवार प्रत्येक पाऊल जपून टाकत आहेत. त्यामुळंच नुकत्याच झालेल्या बारामतीतल्या सभेत आपण निवडणुकीतून माघार घेत असल्याचे संकेत अजित पवार यांनी आता पुन्हा एकदा दिले आहेत.
बारामतीकरांना अजित पवारांनी भावनिक साथ घातली हो, मागच्या वेळेलाही घातली होती, काही उपयोग झाला नाही. लोकसभा निवडणुकीत समोरच्या पक्षाकडे बूथवर माणसं नव्हती अशी स्थिती होती, पण मग त्या निवडणुकीत काय झालं हेही सर्वांनी पाहिलं, त्याचा मी पण विचार केला. त्यामुळं आता विधानसभा निवडणुकीत मी जो उमेदवार देईल त्याला तुम्ही निवडून आणायचं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळंच अजित पवार यांनी बारामतीचं मैदान सोडलं का याची चर्चा सुरू झाली आहे. हे बोलत असताना अजित पवार काय म्हणाले बघा, आता हा आमदार कसा निवडून द्यायचा हे तुम्ही ठरवा. अजित पवार ज्यावेळी हे वक्तव्य करत होते त्यावेळी सभेला उपस्थित असलेल्यांनी मात्र गोंधळ घातला, कार्यकर्ते आक्रमक झाले. अजित पवार हेच उमेदवार असायला हवेत अशा घोषणा ते देऊ लागले. अजित पवारांनी यावेळी कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवार जर बारामतीतून माघार घेणार असतील तर त्यांच्याऐवजी उमेदवार कोण असा प्रश्न निर्माण झाला. अजित पवार यांचा मुलगा पार्थ आणि जय यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा तर सुरू आहे विधानसभेसाठी. तर तिकडे शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार मैदानात उतरणार हे आता जवळपास निश्चित आहे. अहो, लोकसभेत पराभव झाला, आता विधानसभेत तेच व्हायला नको याचाच धसका अजित पवारांनी घेतला की काय अशी चर्चा आता सुरू झाली ना. दरम्यान बघा, एकीकडे अजित पवार बारामतीतून माघार घेणार असल्याचे संकेत मिळत असतानाच दुसरीकडे ते असंही म्हणाले आहेत की पुढच्या वेळी मी महायुतीचा अर्थसंकल्प तुमच्या आशीर्वादानं मांडेन. आता याचेही वेगवेगळे अर्थ काढले जाऊ लागले आहेत. जर अजित पवार बारामतीतून लढणार नसतील तर ते दुसरीकडून कुठून लढणार, की ते थेट विधान परिषदेवर जाणार आहेत का, याबाबतही आता वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. शिवाय बारामतीशिवाय दुसऱ्या सुरक्षित मतदारसंघातून अजित पवार हे उभे राहतील की काय असं देखील आता विचारलं जाऊ लागलं आहे. बारामतीतल्या एका पराभवाचा अजितदादांनी एवढा धसका घेतला, एवढा धसका घेतला, पण हा धसका खरंच घेतला आहे का हो त्यांच्या या विधानावरून? म्हणजे तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर जर कदाचित नवीन असाल किंवा अजून आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलंही नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.